नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. देवांचे देव म्हणजे भगवान शिवशंकर. भगवान शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा मंत्र आहे. जर आपण रात्री झोपताना हा मंत्र जप केला तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडून येईल. या मंत्रजपामुळे आपले आयुष्य कसे बदलू शकते याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी म्हणजेच पाच शक्तिशाली अक्षरांचा एक दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चार नाही तर महापंचभूताचं प्रतीक आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकराचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. या मंत्राचा जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर का हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडेल याविषयी आपण माहिती पाहूया. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर आपण झोपताना ओम नमः शिवाय हा जप केला तर आपल्याला अद्भुत आणि अज्ञात परिणाम नक्की जाणवू लागतील. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं. तुम्हाला एक गाढ आणि चिंतामुक्त झोप मिळते. ज्याची झोप शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. रात्र हा काळ अंधाराचा असतो. नकारात्मक शक्तीपासून आपलं संरक्षण होत असतं आणि या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. ओम नमः शिवाय हा जप तुमच्याभोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळे काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसान करू शकत नाही. त्याचप्रमाणे मूर्त पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितृंचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जप केल्याने तुमचे पितृ प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील अडचणी नष्ट होतात. त्याचप्रमाणे या मंत्र जपामुळे कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला साकडं घालण्यासाठी नसतो तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असतो. रोज रात्री हा मंत्र जप केल्यास जीवनातील अनेक अडचणी ज्या आपल्या कर्मामुळे येतात त्या कमी होतात. या मंत्रजपामुळे शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करते. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय हा जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदयचक्र सक्रिय होते. यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. झोपेतही मंत्रजप सुरू राहतो, म्हणजेच जपाचा द्विगुणित प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलं आहे की जे झोपताना जप करतात त्यांची स्वप्नेही जपाची असतात.
जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. यामुळे आयुष्यात शांती, समाधान आणि संपत्ती आणतं. या मंत्रजपामुळे मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात होत असते. भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्यनियमाने मंत्रजपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. त्याचप्रमाणे लग्न, नोकरी, आरोग्य आणि अडकलेली कामे मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडतंय, अडथळे येतात, त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्रजप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. रात्री शिवमंत्र जपणाऱ्याला अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार याचे संकेत मिळतात. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर या मंत्रजपामुळे ती कमी होते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडमधील आणि घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूती येते. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात. हा मंत्रजप म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसे की अचानक उत्तम नोकरी मिळणं, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरं होणं किंवा कुणाशीही संबंध पुन्हा जोडणं. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच काळाच्या पलीकडे असणारे. झोप हा लघुमृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघुमृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत असतो. शिव हा योगाचा राजा आहे, योगेश्वर. रोज रात्री जप करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू ध्यानस्थितीत जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. या जपामुळे ग्रहदोष असेल, कुंडलीतील अडथळे असतील तर ते दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली मानला जातो. विशेषतः रात्री जपल्यास त्याचा प्रभाव अधिक वाढतो. मंगळदोष, राहू केतूचे त्रास, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी होतात.
मुलांच्या भवितव्यासाठी हा एक रक्षक कवच मानला जातो. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवाय हा जप करतात, त्यांची मुलं शांत, आज्ञाधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनावर देवाचं विशेष संरक्षण राहतं. त्यांच्यावर संरक्षण कवच तयार होतं. विशेषतः स्त्रियांनी जर हा मंत्र जप केला तर पतीचं आयुष्य आणि प्रगती वाढते. स्त्रीच्या संकल्पात प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवायचा मंत्र जप करून झोपते तर तिच्या पतीचं आरोग्य, समृद्धी, यश वृद्धिंगत होतं. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. त्याचप्रमाणे मृत्यूच्या वेळी शिवनामस्मरण होण्याची शक्ती मिळेल. शिवपुराणात असं म्हटलं आहे की जो व्यक्ती जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम गती मिळते आणि पुनर्जन्म सुलभ व मंगलमय होतो. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या संकटांपासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा दुवा आहे. रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच बनतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपत नसतो, तर आपलं मन, आत्मा मात्र कार्यरत असतं. त्यावेळी जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध सर्व काही एक वेगळं वळण घेऊ शकतं. म्हणूनच आजपासून ठरवा आणि झोपण्याआधी रोज 11 वेळा किंवा शक्य असल्यास 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र शांत मनाने, पूर्ण श्रद्धेने म्हणा. मग बघा आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त 5 मिनिटे द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त थोडा वेळ म्हणा ओम नमः शिवाय आणि अनुभव घ्या जादूचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.